तो जो काही काळ खंड पडला होता, पण नव्याने सुरू झाल्यानंतर जो आनंद आमच्या माता भगिनींच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतोय, अगदी सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक आगळा वेगळा आनंद आहे की आपल्या गावामध्ये हा उत्सव सुरू होतोय. तो पाहताना निश्चितपणाने माझ्यासारख्या महिलेला देखील एक वेगळा असा आनंद आहे. या मंचावर सर्व मान्यवर, कारण सरपंच, सदस्य सगळेच, मग आता या ठिकाणी ज्यांना जिल्ह्यावर संधी मिळाली ते संतोष नाना, ज्यांना सचिव म्हणून संधी मिळाली भाजपचे ते गांजळे साहेब, येणाऱ्याचे सरपंच भुजबळजी, आणि त्याचबरोबर आज आपल्या आशाताईच्या मुलाचा वाढदिवस आहे. आशाताई म्हणजे मी पण आशाताई आहे, तो माझा मुलगा आहे आणि माझ्या मुलाचा आज वाढदिवस आहे आणि मला तो आनंद वेगळा आहे. आणि म्हणून ताई हा माझा मुलगा आहे आणि म्हणून महेश भाऊसाठी देखील आपण सर्वजण या ठिकाणी सर्व शुभेच्छा देणार आहात त्याच्या भावी आयुष्यासाठी. आणि विशेष म्हणजे मगाशी तुम्ही पाहिलं असेल, कोणी किती टिपलं मला माहीत नाही, कोण म्हणतं की एक शेतकरी, एक रांगडा असा असणारा तरुण, त्याला भेटलेली बायको भावना, तिच्या भावना तुम्ही मगाशी बघितल्या पाहिजे होत्या. तिला विचारला प्रश्न वेगळा जात होता लक्ष्मण भाऊ, पण ती म्हणत होती माझे मिस्टर, त्यांचा वाढदिवस आहे. म्हणजे तुमचं लक्ष आहे का, माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे. म्हणून भावनाच्या भावना देखील आपण समजून घेतल्या पाहिजेत. सेमीफायनलला ती गेली आहे, फायनल पण ती मारणार आहे, तिच्या याच्यावरूनच दिसतंय. आणि एका शेतकऱ्यावर प्रेम करणारी एक चांगली सुशिक्षित मुलगी आपण या ठिकाणी सून म्हणून आमच्या घरात पाहतात, म्हणजे आशाताईची सूनबाई म्हणून पाहतात. या ठिकाणी मला आनंद होतोय की त्या दिवशी कुठेतरी कार्यक्रमामध्ये मारुती चव्हाण आणि दोन मित्रांची गोष्ट, निलेश भाऊच्या वाढदिवस, मुलाच्या वाढदिवसाच्या दिवशी हा विषय त्या ठिकाणी झालेल्या चौदा नंबरला वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये निघाला आणि दोघांनी कसं चांगल्या पद्धतीची मैत्री केली, चांगल्या पद्धतीचा व्यवसाय केला, याबद्दल त्या ठिकाणी मांडण्यात आलं होतं. आणि मला कौतुक वाटलं की अशा मैत्री असाव्यात ज्या समाजाला दिशा देणाऱ्या आणि चांगल्या पद्धतीचे आपल्या गावचा विकास करणाऱ्या. आणि म्हणून पिंपळगाव हे आपण माझं तर माहेर आहे, कारण आर्वी पिंपळगाव, आर्वी गुंजाळवाडी हे माहेर म्हणूनच पाहिलं जातं असंच आपण म्हणतो. आणि मी ही गावड्याची कन्या. या ठिकाणी मगाशी कोणीतरी म्हणालं सुनील शेळके याचा जवळचा महेश भाऊ आहे, गाडा शौकीन आहे, पण सुनील शेळके हे देखील मी शेळक्यांची नात आहे, तर ते शेळके आपल्या धनगरवाडीचे आहेत, त्यांची पाठी गेलेली आहे, परंतु ते आजही जुन्नर तालुक्यात निमदरीला येत असतात रेणुका मातेच्या दर्शनाला या ठिकाणी, कारण ते इथले आहेत मूळचे. म्हणून भाऊ लक्षात ठेव का आपल्या तालुक्यातलाच आहे माणूस. आणि या ठिकाणी मला सांगायला आवडेल की आज स्वतःहून उठून माईक घेऊन वाणी साहेबांनी स्वतः सांगितलं, स्वतः बोलले. त्यांचा मोठेपणा आणि उदारपणा पहा तुम्ही, की कधीही त्यांना सत्कार घेणं किंवा कोणी बोलायला सांगणं त्यांना आवडत नाही, ते त्यांच्या मनाप्रमाणे वागणारा माणूस आहे. जरा आगळा वेगळा आहे, हटके आहे, तो आप समज जाओ. या ठिकाणी लक्ष्मण भाऊ तू हसतोयस कारण तू त्यांचा चेला आहेस, तू त्यांच्या हाताखाली शिकला आणि आज तू कार्यक्रम करताना खरोखरच आमच्या सगळ्या माता भगिनींना जो आनंद देतोयस, तुम्ही पहा कार्यक्रम संपेपर्यंत तुम्हाला वाटेल हा संपूच नये अशा पद्धतीचा एक निवेदक आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतोय. आदेश बांदेकरांना सुद्धा तुम्ही विसरून जाल अशा पद्धतीचा आपल्या तालुक्यातला आपला पोरगा जेव्हा चांगलं काम करायला सुरुवात करतो तर याचा आनंद आपल्याला एक वेगळा असतो. आणि ज्यांच्या सोबतीने तो घडला, कारण शेवटी संगत ही महत्त्वाची असते. संगत चांगली असेल तर माणूस घडतो. मग ती संगत लहानपणी असो, मोठ्या झाल्यावर असो, शेवट श्वास असेपर्यंत संगत महत्त्वाची असते, संस्कार महत्त्वाचे असतात आणि ते ह्या रूपाने आपल्याला गुरु शिष्याच्या माध्यमातून पाहायला मिळतात. असा कार्यक्रम आपण तुमच्या इथे दिला. या ठिकाणी आज महेश भाऊच्या कुटुंबाने खरं म्हटलं तर सगळ्यांनी सांगितलं एक लक्ष रुपये आपल्या राम मंदिरासाठी या ठिकाणी त्यांनी देणगी दिली. आणि देणारे दाते इतके आहेत की प्रत्येकाची भावना आहे, परंतु का काम लवकर होत नाही म्हणून ज्या वेळेला आत्ताचा कार्यक्रम झाला रामनवमीचा, त्यावेळी मी प्रश्न विचारला की हे असं का का थांबलंय, हे सुरू झालं पाहिजे आणि ते सुरू व्हावं ही इच्छा माझी एकटीची नाही आहे, तर इथं न बोलणाऱ्या पण रामनवमीला हजारोच्या तादादमध्ये बसणाऱ्या सगळ्या महिलांची, सगळ्या भा सगळ्या भाविक भक्तांची आहे. आणि ते भाविक भक्त फक्त पिंपळगावमधले नाही आहेत, तर संपूर्ण महाराष्ट्रातून येणारे आहेत. आणि म्हणून हे राम मंदिर तातडीने उभं राहावं. मग पंकज महाराजांना सुद्धा मी म्हटलं, हक्काने म्हटलं की बाबा रे, गावात पहिलं, कारण शेवटी गाव हे महत्त्वाचं असतं. गावामध्ये राव म्हटलं पाहिजे, आपल्या गावाचा आपल्याला अभिमान असला पाहिजे आणि तुम्ही देखील त्याच्यामध्ये सहभागी होऊन त्याच्यामध्ये दुधात साखर मिसळावी असं मिसळलं पाहिजे. त्याच पद्धतीने त्यांनी ते मनावर घेतलं. त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्या तरुणांनी, निलेश असेल, प्रशांत असेल, अगदी काही म्हटलं पंकज तरी पंकज माझाच आहे, कोणी काही म्हणू दे, त्याला बोलवून दाखवता येत नसलं, कोणाच्या अडचणी असतील, पण मी नेहमी म्हणत असते की ही लेकरं माझी आहेत. आता तर आमचे जावई पण इथे आहेत. गावड्यांना कन्या दिली आहे म्हणजे ते आमचे जावई झाले. या गावामध्ये नाती नानांचं खरं म्हटलं तर महत्त्वाचं नातं, महत्त्वाची मैत्री आहे. पण ही सगळी लेकरं खूप चांगल्या पद्धतीने आपापल्या पद्धतीने प्रयत्न करत असतात की स्वतःचं कुटुंब पाहून सामाजिक बांधिलकी करण्याचं काम देखील ते करतायत. पण एकच सांगते, येणाऱ्या काळामध्ये मगाशी सुरेश शेठ वराडी सुद्धा मला तिथे भेटले, मला खास करून निलेशने जाणीवपूर्वक त्या आरतीला नेलं. मग आम्ही म्हटलं एवढा पाऊस चाललाय, आरतीला कोण तिथे असणार, पण ज्या वेळेला मला तिथे नेलं तर मी तिथली परिस्थिती पाहिली. काही महिला इथेही आलेल्या आहेत, तिथून तिथे परिस्थिती पाहिली तर बाहेर ते फराळाचं ते काढलं जात होतं, एकीकडे पाऊस चालू होता, एकीकडे त्या आरती, त्या पावसामध्ये महिलांनी यावेळी आरती करताना मी पाहिल्यानंतर माझ्या पोटात गोळा उठला की ही काय परिस्थिती, कारण देवाचं व्रत करायचं, नऊ दिवसाचे उपवास आहे. आमच्या काही महिला तर अनवाणी पायाने हा नऊ दिवसाचा उपवास करतात आणि देवीकडे मागणी करतात, आणि मग देवासाठी नाही तर कोणासाठी. म्हणून मी त्या ठिकाणी लगेच निर्णय घेतला की आठ दिवसात या ठिकाणी हे सभामंडप उभं राहिलं पाहिजे. पुढच्या वर्षी आमच्या महिला तिथे होणारा कोणताही कार्यक्रम, ते ऊन असो, वारा असो, पाऊस असो, याच्यापासून त्यांचं संरक्षण झालं पाहिजे. कारण हेच नऊ दिवस असतात जेव्हा संध्याकाळच्या आरतीला आमच्या महिला अगदी नऊ रंगाच्या वेगळ्या वेगळ्या साड्या घालून चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी जात असतात. त्यांचा आनंद जो आहे तो कुणी त्याला पैशात मोजू शकणार नाही, पैशाने तो भरून निघणार सुद्धा नाही. परंतु त्या ठिकाणी त्या सगळ्यांची झालेली आजची परिस्थिती पाहून आपण तो निर्णय घेतला आणि आपण असे निर्णय घेतो, कारण नुसते निर्णय घेत नाही तर ते कृतीत उतरवतो. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण दोन दिवसात सोमवारी या ठिकाणी शाखा अभियंता येतील आणि त्या ठिकाणी पाहणी करतील, आखणी करतील आणि कामाला सुरुवात होईल या ठिकाणी असं आपल्याला सांगू इच्छिते. त्याचबरोबर राम मंदिर हे होत असताना वाणी साहेब जी भूमिका आपण ठरवली आहे त्या भूमिकेला ठाम राहून या गावातला बच्चा बच्चा मोठे तर करणारच आहे, पण लहान मुलं सुद्धा हे मंदिर व्हावं याच्यासाठी निश्चितपणाने देवाकडे आपण एकच प्रार्थना करू की अयोध्येनंतर, कारण मी जेव्हा गिरीश महाजनांना सांगितलं होतं की आम्हाला पैसे हवेत पिंपळगावसाठी, त्यावेळी माझा शब्द होता की अयोध्येनंतर कधीतरी भाऊ तुम्ही जुन्नरला आलात तर तुम्हाला आम्ही त्या मंदिरात नेईन. तिथलं वैशिष्ट्य आहे की उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये काय, मला तर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढं राम मंदिर जे प्रशस्त व्हायला पाहिजे आणि जे खऱ्या अर्थाने नवसाला पावणारं आहे, सगळ्यांचं भलं करणारं अशा ह्या दैवताचं मंदिर बांधत असताना ते राम मंदिर अयोध्येनंतर आपला नंबर लागला पाहिजे आणि म्हणून माझी धडपड चालली आहे. आणि म्हणून नाना आम्ही सगळ्यांनी विचार केला आणि ठरवलं की काय अडचण येत असेल ती आपण सोडवली पाहिजे. सगळ्यांना वाटतंय व्हावं, सगळे करतायत, सगळे पैसे देतायत, परंतु विचाराची धारा कधी कधी बदलत असते. विचाराच्या धारेमध्ये कुठेतरी दुरावा येत असतो. एखाद्याचं मत एखाद्याला पटत नसेल, पण ते पटलं नाही तरी ते बाजूला ठेवायचं, एका कप्प्यात साचून ठेवा, परंतु पहिलं राम मंदिर उभं करा असा चंग आता बांधलाय सगळ्यांनी. आणि म्हणून तो सगळ्यांचा निर्णय आहे, कुणा एकाचा नाही, कुणा एकाची मक्तेदारी नाही, इथे तो सगळ्यांचा निर्णय आहे. वाणी साहेबांनी देखील सांगितलं का आता हे मंदिर उभं राहताना कोणीच थांबवू शकत नाही, कारण तरुणांनी स्वीकारलाय, ज्येष्ठांनी स्वीकारलाय आणि गावातल्या महिला जरी बोलत बाहेर नसल्या तरी त्यांच्या मनात आहे का मंदिर पहिलं झाकलं गेलं पाहिजे, मंदिर पहिलं उभं राहिलं पाहिजे, ही भावना त्यांची आहे. त्या भावनेची आपण कदर करूया. या ठिकाणी सांगितलं की प्रशासनावर बडगा ठेवणाऱ्या ताई आहेत. ताईंनी सांगितलं की अधिकारी घाबरतो. अधिकारी कधी घाबरतो? ज्या वेळेला तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा असेल, तुम्हाला त्या प्रश्नाची जाण असेल आणि तर तुम्ही त्याला सांगू शकता. आणि ज्याला खरोखरच जनतेची सेवा करायची आहे त्याने तो चंग बांधला तर गेली बावीस वर्ष तुम्ही मला पाहताय, बावीस वर्ष या ठिकाणी काम करत असताना मी कधीच भेदभाव केला नाही, कोणत्या जातीचा, कोणत्या धर्माचा, कोणत्या पंथाचा, कोणत्या पक्षाचा, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आलेला माणूस गरजवंत आहे, त्याची गरज पहिली भागली पाहिजे, त्याला मदत पहिली मिळाली पाहिजे, मग ती कोणत्याही क्षेत्रात असो. आणि म्हणून नुसता गावचा विकास, पाणांचे रस्ते होणारच आहे, राम मंदिर उभं राहणारच आहे, परंतु त्याचबरोबर या ठिकाणी या ठिकाणी जी मनं आपली आहेत ती अशी घट्ट जुळली पाहिजे, त्याचा एक जीव झाला पाहिजे आणि देवाला सुद्धा हेवा वाटला पाहिजे की आई जगदंबेला एवढंच गाराणं घालते की हे सगळे भाविक भक्त मनापासून राम मंदिरासाठी प्रयत्न करतायत, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने करतायत. त्या सर्वांच्या जीवनामध्ये आनंद फुलू दे, निश्चितपणाने त्यांच्या जीवनामध्ये आरोग्य चांगलं राहू दे, कारण आरोग्य आहे तर सगळं आहे आणि ते आरोग्य चांगलं राहत असताना सगळं काही मनासारखं होऊ दे अशा भावना या ठिकाणी व्यक्त करत असताना मी तुमच्यासाठी गाराणं घालते, मी तुमच्यासाठी गाराणं घालते. मग आता माझं गाराणं मी देवीकडे तुमच्यासाठी टाकलं, आता माझ्यासाठी मी तुमच्याकडे मागते, देणार ना मला संधी पुन्हा? नक्की. मग एकदा हात वर करून टाळ्या वाजवा, म्हणजे वाणी साहेब त्यांच्या गावामध्ये देखील बाकीच्या गावांप्रमाणे या ठिकाणी देखील जल्लोष पाहतील आणि खऱ्या अर्थाने हा आनंद डोळ्यात टिपून एक विश्वास घेऊन आशाताई पुढच्या प्रवासाला लागेल. आपला आशीर्वाद, आपल्या शुभेच्छा माझ्या पाठीशी अशाच ठेवा, मी कुठेच कमी पडणार नाही. तुमच्यातलं कोणीही आलं, अर्ध्या रातीला दरवाजा वाजवला, अर्ध्या रातीला फोन केला, तर कधी हाक मारली तर वाणी साहेब कोणाची मध्यस्थी आतापर्यंत लागली नाही आणि भविष्यातही माझा श्वास असेपर्यंत लागणार नाही, हा शब्द देखील मी तुम्हाला देते. या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं, आमचा आदरातिथ्य केलं, सत्कार केला, सन्मान केला. एका शुभ कार्यक्रमासाठी म्हणजे वाढदिवसाच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देता आल्या. महेश भाऊंच्या जीवनामध्ये खरोखर बायको गोड आहे, आई गोड आहे, कुटुंब चांगलं आहे, भाऊ पण तितक्याच ताकदीचा आहे आणि आजोबांनी वळण घालून दिलेलं आहे. तुमच्या कुटुंबाने जो आज सहभाग दाखवला त्याबद्दल तुमच्या कुटुंबाचा देखील आभार मानते आणि माझ्या शब्दांना विराम देते, कारण भाऊजी जो आहे ना तो खूप भारी आहे, एक नंबर. लक्ष्मणजी उभे राहिले की तुम्हाला आता कळेल की ते कसे तुम्हाला मनापासून आनंद देणार आहेत. या ठिकाणी पुन्हा एकदा आभार मानून माझ्या शब्दांना विराम देते, कारण तुम्ही सगळे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ देवाभाऊ फडणवीस यांच्या बहिणी, लाडक्या बहिणी आहात आणि त्यामुळे आशाताईबद्दल तुमचीच ताई आहे, तुमच्याचसाठी आहे, एवढंच लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.